maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कुदळवाडीमध्ये भंगार गोडाऊनला भीषण आग. घटनास्थळी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या आतापर्यंत 50 गाड्या दाखल होऊन आग विझवण्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या आहेत. आळंदी नगर परिषद, पुणे महानगरपालिका, टाटा कंपनीच्या अग्निशामक दलाच्या गाड्या या देखील घटनास्थळी पोहोचल्या आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. काही किलोमीटर अंतरावरून सुद्धा धुराचे लोट दिसत आहे. ही आग मोठी आहे. कुदळवाडीत अनेक गोडाऊनला ही आग लागलेली आहे. या भंगाराच्या गोडाऊनमध्ये प्लास्टिक असल्याने ही आग आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी पोहोचली आहे आणि पसरली आहे. अग्निशमक दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार आत्तापर्यंत जवळपास 60% आग विझवण्यात अग्निशामक दलाच्या जवानांना यश आलेलं आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
खरं तर या भागांमध्ये आपण जर बघितलं तर मागील काही दिवसापूर्वीच, काही वर्षापूर्वीच अशीच एक मोठी आग लागली होती आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर सकाळपासूनच जवळपास 50 ते 60 अग्निशामकच्या गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी दाखल होऊन आग विझवण्याचा जो आहे तो प्रयत्न करतायत आणि आग आत्तापर्यंत आटोक्यात आलेली नाही आहे. या भागातील जे स्वीकृत नगरसेवक सॉरी दिनेश, आग किती वाजता लागली आणि आत्तापर्यंत किती गाड्या या ठिकाणी दाखल झाल्यात आणि या ठिकाणी या कोणी जखमी झालेला आहे का?
साधारणतः सकाळी 9च्या दरम्यान ही आग या कुदळवाडी परिसरामध्ये या ठिकाणी लागली. ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे ती आग हळूहळू वाढत गेली. ज्या वेळेस आम्हाला माहिती कळली, आम्ही अग्निशामक विभाग आपलं चिखली राजे शिवाजीनगर या ठिकाणी त्यांना संपर्क केला. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गाड्या आल्यात आणि आजूबाजूच्या पुणे कॉर्पोरेशनच्या वतीने देखील गाड्या आलेल्या आहेत. देवरोडच्या गाड्या आहे, आपल्या टाटा कंपनीच्या, म्हणजे ज्या सर्व आपलं जिथं आग लागल्या ही मोठी आग असल्यामुळे संपूर्ण परिसरातील सर्व गाड्या या ठिकाणी आल्यामुळं ही आग आटोक्यात आलेली आहे. आता अजून देखील चालू आहे, लेकिन परंतु त्या सगळ्या अग्निशामकच्या दल चांगल्या प्रकारे काम करून ही आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. लवकरच ही आग आटोक्यात येईल.
काय सांगाल एकंदरीत सकाळपासून किती आत्तापर्यंत गाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत?
पुणे महानगरपालिकेच्या साधारण 7 ते 8 गाड्या या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये रवाना होऊन आग विझण्याचं काम करत आहेत. दलाचे जवान आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्यापैकी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न आम्ही सकाळी 10:30 वाजल्यापासून करत आहोत. आता साधारण 30-40% आगीचं प्रमाण अजून आहे. अत्यंत ज्वलनशील पदार्थ आणि पुठ्ठे वगैरे, भंगार, प्लॅस्टिक वगैरे असल्याकारणानं 7-8 सिलेंडर वगैरे त्यांचे खाण्याचे असल्यामुळे भंगारमध्ये जे लोक कार्यरत असतात त्यांचे सिलेंडरही ब्लास्ट येथे झालेले आहेत. परंतु कुठल्याही प्रकारची इथे जीवितहानी होऊ दिलेले नाही आहे, याची दक्षता दलाच्या जवानांनी घेतलेली आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे कार्यरत आहोत.
निश्चितच आपण बघतोय की या जो काही पुठ्ठा असेल, प्लॅस्टिक असेल, अशा वस्तूमुळे ही आग जी आहे त्या आगीनं भडका घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी त्यांच्या खाण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू पकवण्यासाठी जे सिलेंडर, घरगुती सिलेंडर आहेत त्या सिलेंडरचे देखील स्फोट झाल्याचं आपल्याला महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. maharashtra18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.